नमस्कार, Bulettin thirteen news मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुंबई पथकानं येवल्यात धडक कारवाई केली असून या कारवाईमध्ये तब्बल एक कोटी एकवीस लाख त्रेपन्न हजार रुपयांची अवैध दारू जप्त केली आहे. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक मुंबई यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे येवला तालुक्याच्या हद्दीमध्ये असलेल्या पिंपळगाव जलाल टोल नाका परिसरात एका ॲसिड वाहतूक करणाऱ्या टँकरच्या कप्प्यामध्ये दुसऱ्या राज्यातील विक्री होत असलेल्या मद्याची चोरीछुप्या पद्धतीनं वाहतूक होत असून मुंबई पथकानं येवला पथकासह या ठिकाणी सापळा रचून टँकर चालकाला ताब्यात घेतले आहे. या टँकरच्या कप्प्यामध्ये परराज्यात विक्री होणारी देशी विदेशी मद्य असा एकूण एक कोटी एकवीस लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल टँकरसह जप्त केला असून पुढील तपास येवला उत्पादन शुल्क विभाग करत आहे. दरम्यान एका आरोपीला अटक करण्यात आली असून या आरोपीवर उत्पादन शुल्क विभागातर्फे गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.